नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण जो पाठीमागे पाहतात तर तो आपला महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर ट्रॅक्टर आहे. तर मित्रांनो, याचे जे हायड्रोलिक जे ऑइलची लेवल आहे तर ते कमी झाल्यावर आपल्याला कोणकोणते प्रॉब्लेम येतात त्याच्याविषयी मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही जर आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे जे अपडेट आहेत तर ते तुमच्यापर्यंत मिळत राहतील. तर मित्रांनो, आपण पाहू शकतो की हा आपला महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर ट्रॅक्टर आहे. तर आपण येथे आपल्या ट्रॅक्टरचे हायड्रोलिक ऑइल जे लेवल आहे तर ते येथे आपण चेक करत असतो. तर मित्रांनो, सर्वप्रथम हायड्रोलिक लेवल जे आहे, हायड्रोलिक ऑइलची जी लेवल आहे तर ती कमी झाल्यावरती आपल्याला कोणते प्रॉब्लेम येतात तर ते पाहूयात. तर मित्रांनो, हायड्रोलिक ऑइलची लेवल जर कमी झाली तर तुमची स्टेअरिंग आहे तर तुमची स्टेअरिंगचे व्हायब्रेशन वाढते. आपली स्टेअरिंग जे आहे ज्यावेळेस आपण फिरवतो तर त्यावेळेस स्टेअरिंगचे व्हायब्रेशन आपल्याला जाणवते. हा एक मुद्दा झाला. त्याचबरोबर ज्यावेळेस तुम्ही आपला जो टेलर असतो तो ज्या तो ज्यावेळेस लिफ्टिंग करता म्हणजे वरती उचलतात तर त्याच्यावेळेस एअर पकडणे असे प्रॉब्लेम आपल्याला निर्माण होत असतात. त्याचबरोबर ती आपले जे ब्रेक आहेत तर ते कमी लागणे असे मित्रांनो याच्यामुळे प्रॉब्लेम हे निर्माण होत असतात. त्याचबरोबर मित्रांनो, तुमचे जे गिअरचे जे व्हायब्रेशन आहेत, गिअर बॉक्स तुमचा आहे तर त्याचेसुद्धा व्हायब्रेशन हे जास्त प्रमाणात होत असतात. तर या व्हायब्रेशनमुळे तुमचे जे गिअर आहेत तर ती त्यांची त्या गिअरची जी आहे तर ती जी जी तुमची लवकर होणार आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या या ट्रॅक्टरची लेवल जी आहे तर ती कमी झाली होती. तर हे स हे जे प्रॉब्लेम आहेत तर ते आपल्याला हे प्रॉब्लेम जाणवले होते. त्यासाठी आपण आपल्या हायड्रोलिक ऑइलची जी लेवल आहे तर ते आपण चेक करणार आहोत. तर मित्रांनो, प्रामुख्याने ही जी ऑइल लेवल आहे तर ती कमी होण्याचे कारणे म्हणजे लिकेज प्रॉब्लेम. जर तुमचा जो ट्रेलर आहे त्याचा वगैरे पंप जो असतो तर तो लिकेज होत असेल तर तो आपण लवकरात लवकर रिपेअर करून घ्या, जेणेकरून आपली जी लेवल आहे तर ती कमी होणार नाही. इतरसुद्धा जे हायड्रोलिकचे लिकेज असतील तर ते सुद्धा आपण पूर्णपणे क्लिअर करून घ्या, ज्याच्यामुळे आपली जी हायड्रोलिक लेवल आहे तर ती की अजिबात कमी होणार नाही. तर मित्रांनो, आपल्या ट्रॅक्टरचे काय व्हायचे की आपण याला टेलर जोडल्यावरती आपण टेलर ज्यावेळेस लिफ्टिंग करत म्हणजे ज्यावेळेस वरती उचलल त्यावेळेस तो खाली येत नव्हता, म्हणजे तो एअर पकडत होता. याच्यामुळे आपण आपली ही जी लेवल आहे तर ती चेक केली तर आपण पाहू शकता की अशी आपण लेवल चेक करू शकता, कारण की या कांडीचा कलर आणि ऑइलचा कलर हा सेमच असतो, त्याच्यामुळे आपण हातावरती अशा प्रकारे आपण चेक करू शकता. तर मित्रांनो, आपली ही जी ऑइल लेवल आहे तर ती खूप कमी झालेली आहे, कारण की त्या कांडीला थोडीशीच फक्त ऑइल लेवल आपल्याला लागत आहे. तर याच्यासाठी आपण याच्यामध्ये ऑइल हे टाकून घेतलेले आहे. तर मित्रांनो, आपला हा जो ट्रॅक्टर आहे तर त्याच्या हायड्रोलिक ऑइल, गिअरबॉक्स ऑइल आणि ब्रेक ऑइल हे संपूर्णपणे एकत्रच आहे.
त्याचबरोबर पॉवर स्टेअरिंग ऑइल हे संपूर्ण एकच ऑइल आपल्याला काम करते, कारण की जे जुने ट्रॅक्टर यायचे त्याला हायड्रॉलिक ऑइल जे आहे तर ते वेगळे असायचे आणि गिअरबॉक्स ऑइल वेगळे असायचे. तर हा जो ट्रॅक्टर आहे आपला दोन हजार अठराचे मॉडेल आहे, याला संपूर्ण वेट ब्रेक सिस्टीम म्हणजे संपूर्ण एकत्र ऑइल आहे आपल्या ट्रॅक्टरचे आहे. तर मित्रांनो, आपण अशा प्रकारे हे ऑइल ओतून घेतलेले आहे. त्याबरोबर आपण नंतर आपण किती प्रमाणात झाले तर ते आपण चेक करूयात. अशा प्रकारे ही जी कांडी आहे ती संपूर्ण व्यवस्थित फडक्याने आपण पुसून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण टाकून ही ऑइल लेवल जी आहे तर ती चेक करायची आहे. तर अशा प्रकारे आपण हाताने आवळून पूर्णपणे आवळायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण ऑइल लेवल जी आहे तर ती चेक करू शकता. ऑइल लेवल मित्रांनो आपल्याला कांडीवरती कळत नाही, आपण आपल्या हातावरती आपण ते जी कांडी आहे ती लावायची आहे, त्याने तुम्हाला ऑइल लेवल जी आहे तर ती लगेच समजून जाईल. आपण पाहू शकता अशा प्रकारे आपण हातावरती ठेवायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली ही जी लेवल आहे तर ती व्यवस्थित आलेली आहे. पाहू शकता की याच्यावरती याच्या दोन खुणा असतात, तर त्या खुणाच्या वरती थोडीशी आपली ऑइल लेवल असते. तर मित्रांनो, आपण जर आपल्या ट्रॅक्टरची व्यवस्थित काळजी घेतली तर आपल्याला कोणतेही जास्त प्रकारचे मेंटेनन्स जे आहेत तर ते निघणार नाही. तुम्ही जर व्यवस्थित काळजी घेतली नाही, ऑइल पाणी वगैरे जर व्यवस्थित चेक केलं नाही तर तुम्हाला भरपूर असे प्रॉब्लेम हे निर्माण होऊ शकतात. जेवढे आपण आपल्या ट्रॅक्टरला व्यवस्थित आपण काळजी घेईल तेवढे तुमचे प्रॉब्लेम जे आहेत, जो मेंटेनन्स आहे तर तो कमी प्रमाणात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजची माहिती कशी वाटली आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. धन्यवाद.